हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहेत लहान मुलांचे आवडीचे लाडू, किड्स स्पेशल लाडू. एकदम झटपट होतात, ड्रायफ्रूट्स भरभरून ड्रायफ्रूट्स टाकलेले लाडू चवीला इतके छान लागतात, झटपट तयार होतात, जास्त वेळ लागत नाही. तर त्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे. खजूर पाचशे ग्राम, काजू, अक्रोड, बदाम, पिस्ता, थोडेशा seeds, pumpkin seeds, melon seeds आणि मग थोडेसे खसखस एक चम्मच घेतलेली आहे आणि थोडं तूप. तर खजूरच्या बिया मी थोड्या वेळ उन्हात ठेवून घेतल्या होत्या, त्यामुळे ते पटकन त्यातलं बी बाजूला होते. तूप मी ते एकदम थोडं घेतलेलं आहे, कारण की याला तूप खूप जास्त लागत नाही. अगदी दोन तीन चमचे तुपामध्ये लाडू आपले बनवून तयार होतात. तिथे बघू शकता तुम्ही. तर ड्रायफ्रूट्स कट करताना मी अशा पद्धतीने कट केलेले आहेत. तुम्हाला जर आवडत असेल तुम्ही बारीक कूट करून देखील घेऊ शकता, पण मी कट करून घेतलेले आहेत जेणेकरून त्या लाडूमध्ये ते व्यवस्थित असे दिसलेही जातील, मुलांना आकर्षित करतील. आता कढईमध्ये मी तूप घेतलेलं आहे. तूप गरम झालं की त्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स ॲड करणार आहे. इथे मी बदाम टाकलेले आहेत, काजू, अक्रोड आणि पिस्ता टाकलेला आहे. आता याला आपण हलकासा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. खूप जास्तही भाजायचं नाही आणि खूप कमीही नाही, एकदम हलकट त्याचा स्मेल यायला लागला की व्यवस्थित आपले भाजून तयार आहे. आता त्यानंतर यामध्ये मी थोडेसे मनुक्याचे तुकडे आणि पंपकिन सीड्स आणि मेलन सीड्स देखील टाकलेले आहेत. ते ऑप्शनल आहेत, तुम्हाला आवश्यकता वाटली तर टाका. आता एकदम आपले हलके भाजून तयार आहे ड्रायफ्रूट सगळे. आता एका प्लेटमध्ये हे मी काढून घेत आहे. आता त्यानंतर व्यवस्थित त्याला थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. एक दोन मिनिट व्यवस्थित थंड होतात ते. आता परत त्याच कढईमध्ये मी थोडं तूप टाकत आहे. अगदी थोडं तूप लागतं ह्या लाडूला, अजिबात जास्त तूप लागत नाही. आता त्यामध्ये मी आपण कट केलेले खजूर टाकणार आहोत, सीड्स काढलेले. हवं तर तुम्ही याला ना मिक्सरमध्ये पण बारीक फिरून घेऊ शकता, पण आवश्यकता नसल्यामुळे मी असंच टाकत आहे. इथे खजूर मी ना पाचशे ग्राम घेतलेले आहे. तुम्हाला आवडत असेल तुम्ही जास्तही घेऊ शकता. लहान मुलांसाठी हे लाडू एकदम परफेक्ट आहेत, कारण की आपण जेव्हा मेथीचे डिंकाचे लाडू करतो ते हलकेसे कडवट कडवट लागतात, पण लहान मुलांना हे लाडू असे दिले ना एकदम चॉकलेटसारखे आवडीने खातात. आता आपले खजूर एकदम मऊ झालेले आहे. आता त्यामध्ये आपण बाकी सगळे ड्रायफ्रूट्स ॲड करूयात.
आता याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. खजूर एक दोन मिनटामध्ये व्यवस्थित न मऊ होतात, जास्त वेळ लागत नाही त्यासाठी. आता मी इथे गॅस बंद केलेला आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. कढईमध्ये व्यवस्थित मिक्स होत नव्हतं म्हणून मी खाली व्यवस्थित मिक्स करणार आहे. आता हे एका प्लेटमध्ये मी काढून घेत आहे. ज्या प्लेटमध्ये ड्रायफ्रूट्स काढले होते मी त्याच प्लेटमध्ये काढत आहे. मिश्रण खूप गरम आहे, तर त्याला एक दोन मिनिट व्यवस्थित असं हलक्या हाताने दाबून घ्यायचं आहे. मिश्रण हे खूप गरम आहे, एक दोन मिनिट आपल्याला थंड होऊ दिल्यानंतर व्यवस्थित त्याला एकजीव करता येईल आपल्याला. इथे बघू शकता व्यवस्थित मळून झालेलं आहे याला मिक्स करून आपलं. आता या साईडला मी इथे थोडीशी खसखस हलकीशी गरम करून घेणार आहे. त्याचबरोबर मी हलकीशी विलायची देखील गरम करून घेणार आहे. तर एक दोन मिनिटच भाजायची आहे आपल्याला, जास्त नाही गरम करायची. आता ते इथं ॲड करून इथे मी विलायचीचं पावडर देखील ॲड करणार आहे. ते स्किप झालं माझ्याच्याने. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही खूप जास्तही ॲड करू शकता खसखस. मला एकदम एक दोन चम्मचच आवडते म्हणून मी जास्त नाही ॲड केली. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करा. आता हे मिश्रण आपलं एकदम व्यवस्थित थंड झालेलं आहे. आता याचे आपण हलकेसे लाडू बनवून घेऊयात. खूप वेळ लागत नाही, एकदम हलक्या हाताने बनवले तरी होतात. तुम्हाला हवा तो आकार तुम्ही देऊ शकता. इथे मी गोल बनवत आहे. एकदम जे बाहेरचे चॉकलेट्स येतात ना त्यासारखेच दिसतात आणि मुलांना पण खायला द्यायला एकदम पटकन आवडीनं खातात. त्यातले ड्रायफ्रूट्स पण दिसतात, त्यामुळे मग ते एकदम चॉकलेटसारखे वाटतात. ते बघू शकता, एकदम छान बनवलेले आहे आपण. खूप वेळ लागत नाही, झटपट होतात. आता मी सगळे बनवून घेत आहे वन बाय वन. तुम्ही घरी नक्की ट्राय करा. एकदम कमी साहित्यामध्ये बनवून झटपट तयार होतात आणि विशेष म्हणजे मुलांच्या आवडीचे आहेत म्हटल्यानंतर कितीही बनवले तरीही मुलांसाठी कमीच वाटतात. तुम्ही नक्की ट्राय करा.